अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर S and T private limited Doctor Phone आपलं दुसरं फ्रँचायझी शोरूम थेट सावंतवाडीत घेऊन येत आहे. भव्य आणि सुसज्ज मोबाईल, स्मार्ट इलेक्ट्रॉनिक शोरूम आणि सर्व्हिस सेंटर उद्या तीस एप्रिलला सकाळी अकरा वाजता दत्तात्रय निवास, गांधी चौक, तारा हॉटेल समोर सुरू होत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात Doctor Phone दर्जेदार सेवा देण्यासाठी उपलब्ध झालाय. विविध प्रकारचे मोबाईल, स्मार्ट इलेक्ट्रॉनिक वस्तू इथं उपलब्ध होणार आहे. उद्या शोरूमचा शुभारंभ होणार आहे. यावेळी उपस्थित राहण्याचं आवाहन Doctor Phone Sawantwadi Services and Tech Hub Private Limited Managing Director Mihir Seema Milind Jayanand Mathkar आणि मठकर कुटुंबीय तसेच Pankaj Krishna Sawant, founder Services and Tech Hub Private Limited, Sneha Pankaj Sawant, C E O Services and Tech Hub Private Limited यांच्याकडून करण्यात आलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.